आरोपी वाल्मीक कराडच्या प्रकृतीमध्ये बिघाड झाली असून त्याला जिल्हा रुग्णालय बीड या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आले. बुधवार दिनांक 22 जानेवारी रोजी रात्री 1 वाजता त्याला जिल्हा रुग्णालय बीड या ठिकाणी उपचारासाठी दाखल केले आहे. वाल्मीक कराडला पोटदुखीचा त्रास होत असल्याने त्याच्यावर सध्या बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. बुधवारी देखील वाल्मीक कराडची प्रकृती खराब झाली होती. त्याला सर्दी, खोकला आणि ताप आला होता. वैद्यकीय तपासणीतून ही माहिती समोर आली होती. त्यानंतर आता पोटदुखीचा त्रास होऊ लागला आहे. त्यामुळे उपचारासाठी त्याला जिल्हा रुग्णालय बीड या ठिकाणी दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार वाल्मीक कराडची प्रकृती अचानक बिघडली आहे. पोटात दुखू लागल्याने वाल्मीक कराडला उपचारासाठी बीड जिल्हा रुग्णालयात रात्री 1 वाजता आणण्यात आले आहे. यावेळी त्यांच्यावर उपचार करण्यात आले. मात्र यावेळी त्यांच्यावर उपचार करण्यात आले असून मात्र प्रकृती नाजूक असल्याने त्यांच्यावर बीडच्या जिल्हा रुग्णालयात ICUमध्ये उपचार करण्यात आले आहेत. सध्या बीड जिल्हा रुग्णालय परिसरामध्ये पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे.
ते म्हणते मायची.
अशा प्रकारे वाल्मीक कराड यांची प्रकृती अचानक खालावल्याने बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू असून पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला आहे.